मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आनंदाची बातमी, सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळास नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाचे उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळाचे प्रथम पारितोषिक. तर सातपूर विविध कार्यकारी सोसायटी पदाधिकाऱ्यांची गणेशोत्सव मंडळास भेट. सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळास नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाचे प्रथम पारितोषिक प्राप्त झाले आहे. या पारितोषिकाचा स्वीकार मार्गदर्शक श्री धीरजभाऊ शेळके, संस्थापक अध्यक्ष श्री राजेश खताळे आणि याबाबत राजेश खताळे यांनी माहिती दिली.
या ठिकाणी आज नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आदर्श गणेशोत्सव पुरस्कार जाहीर झाले. हे पुरस्कार 2024चे जे पुरस्कार होते ते 2025 मध्ये देण्यात आले. महाराष्ट्र राज्य शासनाचा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपल्या मंडळाला मागच्याच वर्षी प्राप्त झालेलं होतं आणि आणखीन आनंदाची भर म्हणून या ठिकाणी आज पोलीस आयुक्तालयाचं देखील प्रथम पारितोषिक मंडळाला सातपूर विभागातून प्राप्त झालेलं आहे. यामध्ये मंडळाचे आमचे आदरणीय श्री धीरजभाऊ शेळके आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांची प्रचंड मेहनत त्यामागे आहे. यंदाच्या वर्षी देखील महाराष्ट्र राज्य शासनाच्या पुरस्कारामध्ये आपण सहभाग घेतलेला आहे. नक्की यंदाचं बक्षीस देखील आपण नक्की पटकावू, जर सगळ्यांची साथ असेल तर. या ठिकाणी उद्यापासून सुरू होणाऱ्या कार्यक्रमाची मी आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या मार्फत सगळ्यांना माहिती देऊ इच्छितो की उद्या या ठिकाणी शिवमहापुराण कथेला सुरुवात होते. त्यानिमित्ताने 4 वाजता सप्तशृंगी देवी मंदिर या ठिकाणून भव्य दिव्य संत शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपल्या शिवपुराणचे जे कथाकार आहे अनंत विभूषित 1008 महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज यांची शोभायात्रा संपन्न होईल. शोभायात्रेमध्ये ढोल, ताशे, वाद्य आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येने महिला आणि बंधूंचा सहभाग असणार आहे. बरोबर या ठिकाणी संध्याकाळी आरती संपन्न झाल्यानंतर 7:30 वाजता कथेला प्रारंभ होईल. 7:30 ते 10 असा कथेचा वेळ असणार आहे आणि कथा समाप्तीनंतर या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था देखील मंडळाच्या आयोजकांच्या वतीने करण्यात आलेली आहे. या सर्व कार्यक्रम सलग 3 दिवस 31 तारखेपर्यंत हे कार्यक्रम संपन्न होणार आहे. 31 तारखेला रविवारी सकाळी या ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थांची प्रतिकात्मक होळी या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्या कार्यक्रमासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचे जवळपास सर्व प्रशासकीय अधिकारी, त्याचबरोबर अंमली पदार्थ जनजागृती मोहिमेच्या PI या देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. त्याचबरोबर
सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळास चेअरमन कांतीलाल भंदुरे, माजी चेअरमन व संचालक श्री चंद्रकिशोर मुंदडा, श्री दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, सुनील मौले, अनिल सोनवणे, अमर काळे, श्री वाघ, श्री एकनाथराव तिडके, त्र्यंबक भंदुरे आदींनी भेट दिली. Chairman Kantilal Bhandure, vice chairman Chhaganrao Bhandure आणि पदाधिकाऱ्यांचा धीरज शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी आदरणीय युवा चेअरमन यानंतर आदरणीय श्री सुदाम शिवाजी जाधव वाघ, श्री सुदाम दादा वाघ यांनी देखील मंडळाच्या वतीने छोटासा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. मंडळाचे अध्यक्ष त्यानंतर श्री या ठिकाणी
नवसाला पावणारा सातपूरचा राजा हा 5-7 वर्षापासून आम्हाला इथं बोलवलं जातं धीरज भाऊच्या वतीनं आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या वतीनं. या मंडळासाठी जो बी लोक सहकार्य करतात, अशी एवढी भव्य मूर्ती आणणं आणि एवढ्या अडचणीत आणून ती इथं बसवणं हे फार मोठं कलाकुसरीचं काम आहे.
मी प्रॉपर सातपूर वासीय, आम्हाला गर्व आहे की आपला सातपूरचा राजा असं नाव दिलं, हे खूप छान नाव दिलं. आणि याच्यामध्ये सातपूरच्या राजाला तसेच आमच्या अमरज्योत मित्रमंडळाला पारितोषिक मिळालं, त्याबद्दल आमच्या अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीने सातपूरच्या राजाला खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी सातपूरचा राजा मी तर म्हणतो त्याच्यामध्ये थोडंसं नाव ॲड करा तुम्ही, सातपूरचा मानाचा राजा असं नाव ॲड करा, कारण खरोखर या ठिकाणी येऊन सर्वांचा मान सन्मान केला जातो. या ठिकाणचं सर्व मित्रमंडळ, आमचे मित्र धीरजभाऊ शेळके, राजेशजी खताळे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार, या ठिकाणचं मित्रमंडळ यांचं खूप खूप आभार मानतो. आणि
राजेशजी खताळे तसेच सातपूर राजा मित्रमंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके यांचं मी सर्वप्रथम मनापासून आभार मानतो. गेल्या बऱ्याच वर्षापासून ते या ठिकाणी अतिशय उत्साहात कार्यक्रम करतात. त्यांचा नुसता गणपती उत्सव असतो तर विविध कार्यक्रम असतात. या विविध कार्यक्रमामध्ये ते समस्त सातपूर पंचक्रोशीतील लोकांना आमंत्रित करतात आणि या ठिकाणी आपला सातपूर राजा कसा थाटात बसलेला आहे हे दाखवून देतात.
ईशान कुणाची? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.